हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे, नवरात्रीत अखंड दीप लावताय मग त्याआधी त्याचे नियम आणि योग्य दिशा जाणून घ्या. तर हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचं स्थान आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा आराधना केली जाते. यंदा सोमवार 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र सुरू होत असून बुधवार 1 ऑक्टोबर हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असेल. यंदा तृतीया तिथी 2 दिवस असल्यामुळे नवरात्र 10 दिवसांची असेल, तर 2 ऑक्टोबर रोजी दसरा साजरा केला जाईल. दरम्यान भारतात नवरात्रीच्या दिवसात घटस्थापना केली जाते. दररोज विविध फुलं पानांची माळ देवीला अर्पण केली जाते. तसेच अखंड दिवा देखील प्रज्वलित केला जातो. यामागचं नेमकं कारण काय ते आज आपण जाणून घेऊया. तर नवरात्रीत अखंड ज्योत का लावली जाते? हिंदू धर्मात कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी दीप प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. दिव्याचे प्रकाश उन्नतीची प्रतीक असून दिव्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संसार होतो आणि कुटुंबात आनंद, समाधान व समृद्धी येते, असा या मागचा हेतू आहे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये पूर्ण 9 दिवस अखंड ज्योत लावली जाते, कारण अखंड ज्योतीला साक्षात आदिशक्तीचं स्वरूप मानलं जातं आणि तिची पूजा केली जाते. अखंड ज्योत लावण्याचे नियम. तर जर तुम्ही घरात अखंड दीप लावत असाल तर तो योग्य ठिकाणी लावा. वास्तूनुसार हा दिवा देवाजवळ किंवा उत्तर, पूर्व, ईशान्य दिशेला लावावा. अखंड दीप लावत असाल तर संपूर्ण नवरात्रीत घरात मांसाहार करू नये. अखंड ज्योत नवरात्रीचे 9 दिवस विझू देऊ नका, कारण ते अशुभ मानलं जातं. दिवा विझू नये म्हणून त्याला काचेच्या आवरणाने झाकून ठेवा. जर ज्योत देवीच्या ज्योत मूर्तीजवळ ठेवत असाल तर तेलाचा दिवा देवीच्या डाव्या बाजूला आणि तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूला ठेवणे शुभ मानले जाते. दिवा लावताना दिमत, घृत, द्राक्षे, तेल युतच, वामनता याचा मंत्राचा उच्चार करा. अखंड दिवा तुम्ही घरात ज्या ठिकाणी ठेवणार असाल ती जागा स्वच्छ असायला हवी. तसेच घरातील शौचालयाच्या आसपास दिवा ठेवू नये. तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.